या हो कवी.
मुंबई विमानतळाच्या अनेक विषयांवर दिबा पाटलांचं नाव व्हावं या संघर्षाच्या बाबतीत आपण पद त्याग केला, सत्ता त्याग केली, आपल्या प्रकल्पग्रस्तांनी जमिनी दिल्या, सगळ्या गोष्टी दिल्या, पण आजपर्यंत आपली भावना ही समजून घेत नाही. आज एकंदरीत आपण पा का संघटित झालेला आहात? आज एकंदरीत काय मुद्दा असा उपस्थित झालाय जो आज आपण इथे उपस्थित करणार आहात?
नमस्कार, मी विजय शांताई नामदेव शिरढोणकर. माझं गाव आहे कोंबड विजय. या दहा गावातील मी एक प्रकल्पग्रस्त आहे. मुख्य करून सांगतोय, आम्ही आत्ता जे आमचे एक दिलाची माणसं आहेत, एक दहा पंधरा माणसं आम्ही जमलो की आम्हाला एक बातमी कळली की इथे एक तारखेपासून नोकरीसाठी लोक बोलवलेली आहेत आणि ती लोक बोलवली आहेत मुंबई विमानतळामधून. मुंबई विमानतळातली जी काही अनुभवी लोक आहेत त्यांना इथे ट्रान्सफर केलेली आहे. आणि त्याचबरोबर जी शंभर लोक घेणार आहेत आमची दहा गावातली, दहा गावातली किंवा सत्तावीस गाव असतील किंवा सत्तावीस गावाची समजा शंभर लोक म्हणजे आमच्या वाट्याला सात सात आठ आठ लोक पण येत नाही आणि ती घेतात फक्त भारतीय जनता पार्टीची, असं आम्हाला समजलं. का भारतीय जनता पार्टीने यादी दिली तीच लोक असणार, ती सत्तावीस गावातली नसणार, त्या समितीने दिलेली नसणार, म्हणजे त्यांना पण धुडकावून लावलं यार. वास्तविक पाहता इथे एक इंच दे जमीन देखील या दोन्ही आमदारांची गेली नाही. ते जरी माझे मित्र असले तरी मी त्यांना सांगू इच्छितो याद्वारे की भारतीय जनता पार्टीचे आपण आमदार आहात, आपल्या लोकांनी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलंय, परंतु तुमची इथे एक इंच देखील जागा गेलेली नाही या प्रकल्पामध्ये. या प्रकल्पामध्ये जागा गेली ती दहा गावाची, त्याच्यानंतर असणारे आमचे पाच सहा गावं आजूबाजूची गाव आहे. दहा गाव म्हणजे कोंबड भुजे, तरघर, उलवा, गणेशपुरी, वाघिवली वाडा, वाघिवली, वरचे ओवळे, कोलीकोपर, कोपर, चिंचपाडा. त्याच्यानंतर जमिनी गे गेल्या त्या पारगाव, दापोली, डुंगी, खालचा ओवळा म्हणजे मोठा ओवळा, कुंडेवालच्या असतील, भंगारपाड्याच्या असतील किंवा मानगरच्या असतील किंवा इकडे जो आहे आमचा गाव जो खूप दुर्लक्षित राहिला आहे बंबावीपाडा, तर ह्या गावांना पहिल्यांदा समाविष्ट करायला पाहिजे. पहिल्यांदाच या नोकऱ्या आहेत त्या प्राधान्य ह्या गावांना दिलं गेलं पाहिजे, असं आमची ठाम भूमिका आहे. कारण आमची घरं पण गेलीत, आमच्या जमिनी गेल्यात, आम्ही घरदारं सोडलीत, आम्हाला काय यातना भोगावं लागल्या त्या आमच्या आम्हाला कळतंय, ज्याची जळतं त्याला कळतंय. आणि आज आमच्या मुलांना इथं नोकऱ्या नाहीत, एक लाख नोकऱ्या मिळणार आहेत. अरे मग नोकऱ्या पहिल्यांदा आमच्या पाहिजे, आमच्या मुलांना पाहिजे, पहिल्यांदा प्राधान्य आम्हाला मिळालं पाहिजे. एक सप्टेंबर पासून जर नोकरीला घेणार असतील तर ती मुलं आमची असली पाहिजे, इथली या स्थानिक मातीतली मुलं असली पाहिजे. एक लाख नोकऱ्या असतील तर आम्ही पण सांगितलं, आम्ही काय कोत्या मनाचे नाही. तुम्ही सत्तावीस गावाची घ्या, त्याच्यानंतर पंच्याण्णव गावाची घ्या, त्याच्यानंतर नैनामधली घ्या, त्याच्यानंतर तिसरी मुंबईतली पण घ्या, आमची आमच्या समाजातली आगरी कोळी कराडी बांधव आहेत त्यांना घ्या.
हे सगळे संपल्यानंतर मग महाराष्ट्र राज्याच्या बाहेरचे घ्या, आपण महाराष्ट्रातले पहिले घ्या. कारण तुम्ही परप्रांतीय आणणार, तुम्ही गुजरातवरून आणणार, तुम्ही बिहारवरून आणणार, तुम्ही बंगालवरून आणणार, ते तेच जमणार नाही. आज इथं लोक कामाला आहेत, ती सगळी बाहेरची लोक आहेत. आणि एक सप्टेंबर पासून हाऊस किपिंग सारख्या साध्या गोष्टीसाठी जर मुंबई विमानतळावरून इकडं पाचारण करून लोक ट्रान्सफर करत असतील, हे आम्हाला एक दोन दिवसापूर्वी कळलं की एक दोन तीन दिवसापासून त्यांना सांगितलं का तुम्ही एक तारखेपासून इकडे यायचंय. हे कळल्यावर तळपायची आग मस्तकात गेली आणि ठरवलंय की आतापासून आपण या लढ्यात उतरायचं. ही आजची पहिली ठिणगी आहे. जसं आम्ही डोंगरावर हाक दिली दिबांच्या नावासाठी, लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला लागावं म्हणून माझी प्राथमिक पहिली भूमिका होती. दोन हजार आठ साली जेव्हा सिडकोची साधक बाधक चर्चा होती आणि दापोली पारगाव इथं मी भूमिका मांडली की जर आमची घरदारं जर जात असतील तर या विमानतळामध्ये आम्हाला प्राधान्य मिळालं पाहिजे, ते म्हणजे आमचं पुनर्वसन, जे पुनर्वसन आमचं व्हायला पाहिजे ते सुयोग्य आणि सन्मानजनक व्हायला पाहिजे. ते काही इतकंसं सन्मानजनक झालं नाही, पुन्हा त्याच्यावर नंतर येणारच आहे. परंतु या विमानतळाला नाव लोकनेते दिबा पाटील साहेबांचं लागलं पाहिजे, या आमची सगळ्यांची तळमळीची भूमिका होती. आज ही भूमिका आहे, दोन हजार आठ पासून भूमिका मांडतोय. दोन हजार एकवीस ला आम्ही त्याच्या त्याचा उठाव केला होता. त्याच्यानंतर हा आमचा जो कार्यक्रम आहे त्याचा हायजॅक केला त्या कृती समितीने आणि त्यांनी मग तो दिबा पाटलांचं नाव लागावं म्हणून अगदी प्रचंड तांडव केला. पण ते त्यांच्या मनात आहे का? बिलकुल मनात नाही. अहो मनात असतं तर सांगितलं असतं ना, राजीनामा फक्त तोंडी बोलतात, आम्ही राजीनामा देऊ, जाळून घेऊ, पेटवून घेऊ, काय फायदा आहे? द्या ना, कशाला जाळून पेटवून स्वतःचा जीवित हानी करता? आता या क्षणाला तुमची हा हिंमत, राजीनामा द्या. मी तुम्हाला सांगतोय, कोणाला माहिती नसेल का नाही माहिती, या सप्टेंबर महिन्यामध्ये नरेंद्र मोदी साहेब येऊन इथून विमानतळ सुरू करणार आहेत. या सप्टेंबरमध्ये कदाचित माझी माझी माहिती खरी असेल खोटी असेल माहिती नाही, पण आमचे सुद्धा दिल्लीमध्ये खासदार बसलेले आहेत, आमचे सुद्धा माणसं आहेत, ते आम्हाला सांगतात काय नरेंद्र मोदी साहेब हे सप्टेंबरमध्ये येणार. मी तर सांगतोय ना, सतरा सप्टेंबर तुमचा वाढदिवस आहे, करा ना देव दिबा पाटील साहेबांचं नाव घोषित, पण प्रत्यक्ष विमान उडवा तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस ला, कारण त्या दिवशी जन्मशताब्दी आहे दिबांची. त्या जन्मशताब्दी दिवशी जर तुम्ही विमान हे प्रत्यक्षात उडवलं, जसं गोव्याला मी मागे पण सांगितलं, गोवा आपला बाजूचं राज्य आहे, मोपा विमानतळ मनोहर पर्रीकरांचं नाव दिलंय, मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ हे त्यांचं नाव आहे. अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी नरेंद्र मोदी साहेबांनी घोषणा केली का या विमानतळाचं नाव असेल मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट. पण प्रत्यक्ष ते विमान त्या दिवशी उडलं का? तर बिलकुल नाही. ते विमान उडलं पाच जानेवारी दोन हजार तेवीस ला, म्हणजे वीस पंचवीस दिवसानंतर. याचा अर्थ विमान नाव आधी घोषित झालं, विमान नंतर उडलं. आम्ही पण आधी सांगतो ना, सतरा सप्टेंबरला तुम्ही या इथे. मी पंतप्रधानांना इथून आव्हान नाही, एक विनंती, कारण मी तेवढं आव्हान देण्या इतपत मोठा माणूस नाही, पण विनंती करतोय की तुम्ही सतरा डिसेंबर तुमचा वाढदिवस आम्ही पवित्र मानतो, कारण आम्ही पूर्वी आजही आम्हाला तुमचे म्हणणं पटतं, तुमचं मला मला वैयक्तिक बीजेपीचे मत पटतात म्हणून मी बीजेपीमध्ये कार्यकर्ता होतो. मी पंधरा ऑगस्टला राजीनामा दिला, कारण जुलैमध्ये इथे मुख्यमंत्री साहेब आले देवेंद्र फडणवीस आणि त्यांनी घोषणा केली की ऑगस्टमध्ये हा विमानतळ सुरू होणार आहे. प्रत्यक्ष झाला का विमानतळ? आता बघा, ऑगस्टचा महिना संपत आला. मला वाटलं पंधरा ऑगस्टला तरी ते देतील, नाव देतील आणि करतील विमान विमानतळाची घोषणा. पंधरा ऑगस्ट गेला, सकाळी मी पंधरा ऑगस्टला या सत्तावीस गावाचा मी सल्लागार होतो, त्याचा पहिला राजीनामा दिला. त्याच रात्री मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षाचा राजीनामा दिला. तो राजीनामा यासाठी दिला, ज्या दिवशी ते या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देतील त्या दिवशी मी सक्रिय पुन्हा भारतीय जनता पार्टीत येईल. मी दुसऱ्या कुठं पक्षात जाणार नाही, तर स्वतः वेगळा विचार करीन. मला अनेक लोकांचे फोन येतात, मग तो उबाठाचे असतील, आमचा पूर्वीचा एकतीस वर्ष मी शिवसेनेत होतो, त्याच्यानंतर शिंदे साहेबांकडून असतील किंवा राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या इथून असेल का तुम्ही आमच्या पक्षात या, आम्ही कुठल्याही पक्षात जाणार नाही, कारण आम्हाला वेगळ्या प्रकारे काम करायचं आहे, पक्षविरहित काम करायचं आहे. राजकारण आम्हाला आणायचं नाही. उद्या आम्हाला ऑफर दिल्या, आम्हाला ऑफर दिलेल्या आहेत शंभर, जेव्हा आम्ही डोंगरावरून हाक दिली तेव्हा शंभर लोकांच्या शंभर लोक तुम्हाला माणसं कामाला लावू, हे करू ते करू. आम्ही सांगितलं शंभर लोक नाही, त्याच्यावर एक चिन्ह लिहा टक्केचा, शंभर टक्के माझ्या दहा गावातली लोक लागली पाहिजे, माझ्या पंधरा सोळा गावातली आजूबाजूची लोक लागली, ती शंभर टक्के लागली पाहिजे. अहो काय प्रॉब्लेम आहे हो लावायला कामाला नोकरीला? कारण हे नोकरी करत असताना काही शैक्षणिक पात्रतेची आवश्यकता नाही. क्लास फोर एम्प्लॉईज, झाडू मारायचे, हाऊसकीपिंगचे काम त्याला लागते का? आपल्या घरात कामाला बाई येते, तिला विचारतो आपण तू किती शिकलीस, अहो ती कशा प्रकारे काम करते घरामध्ये, तो महत्वाचा असतो. तसा इथे बाबा ठीक आहे, झाडू मारायचा नाही, मशीन मारायचं आहे, तुम्ही द्या एक साधारण किती हार्डली एक आठवड्याची ट्रेनिंग असते, बाबा ही मशीन अशी चालवायची. ती आम्ही किती महिन्यापासून सांगतो आमच्या मुलांना ट्रेनिंग द्या आणि आमच्या मुलांना कामाला लावा शंभर टक्के. मग त्याच्यासाठी का तो दहावीच पाहिजे, तो बारावीच पाहिजे, गरज काय? अहो दहावी बारावी जे ग्रॅज्युएट झाले मुलांना तुम्ही वेगळ्या पद्धतीने कामाला घ्या ना त्यांना. आता इथे काय आहे, कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आहे. मी मी भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही आमदारांना देखील सांगतोय, हे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आहे, हे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आहे, बीव्हीजीचं हे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आहे, ओसीएसचं. हे नंतर यांचं कॉन्ट्रॅक्ट एक वर्षांनी, दोन वर्षांनी, तीन वर्षांनी संपल्यावर मग ही मुलं काय ते काढणार? कायमस्वरूपी नोकरी पाहिजे. हे इथं ठामपणे लक्ष, जरी ती हाऊसकीपिंग मध्ये असली तरी इथे ती हाऊस कायमस्वरूपी नोकरी पाहिजे. त्या मुलांना इथून ट्रान्सफर नाही होता कामा.
इथल्या अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की बाबा आम्ही तुम्हाला तुमच्या पोरांना ठेवू कामाला, पण ते आम्हाला भीती काय वाटते का तुमच्या पोरांना आम्ही कसे काय कामाला ठेवणार. मी अधिकाऱ्याचं त्या नाव नाही सांगत, कारण तुमची मुलं हे काय म्हणणार दारोडे असतात, शिवीगाळ करतात, भांडणं करतात. मग या विमानतळावर आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, मग ते भांडणं करतील, हे करतील. अहो म्हटलं तो पूर्वीचा काळ गेला, जेव्हा चाळीस पन्नास वर्षापूर्वी आमच्या गावांना मर्डर व्हायच्या, खून व्हायचे, तंगडे तोडायचे, कोणाचे हातपाय तोडायचे, तो काळ गेला. आता लोक शिकलेले आहेत आणि समजा चुकून कोण शिकला नसेल तर तो हाऊसकीपिंग मध्ये काम करेल. पण तुम्ही सांगाल त्याला तीन वर्षानंतर हैदराबादला जा आणि दिल्लीला जा, तर ते जमणार नाही, कारण इतर तो कायमस्वरूपी इथंच असला पाहिजे. अशी आमची इथं प्रामुख्याने भूमिका आहे. या दोन्ही आमदारांना पण तुम्हाला सांगतो ना, तुम्ही लावताना भारतीय जनता पार्टीची का माणसं, तर तुम्हाला सांगतोय तीन वर्षानंतर पोरांना ट्रान्सफर करून देऊ नका. कारण जर ही पोरं ट्रान्सफर झाली तर उद्या समजा इथे माझी मुलं जी पुनर्वसन होऊन इथं आली, विस्थापित, आमचा विस्थापन झालं इथं वाळ भागामध्ये किंवा तिकडचा आमचा पनवेल भागामध्ये करंजाडा चिंचपाडाचं विस्थापन झालं. अहो विमानतळामध्ये नोकरीला कोण सायकलवर येईल, कोण गाडीने येईल, रिक्षाने येईल, चालत येईल. तिथं हार्डली पगार किती असणार त्यांना, वीस पंचवीस हजार रुपये. उद्या हैदराबादमध्ये किंवा दिल्लीमध्ये तो जो पोरगा लागला, मी त्या सांगितलं अधिकाऱ्याला, तर तो तिथं भाड्यास त्याला पंधरा ते वीस हजार रुपये लागेल. मग तो खाईल काय ना काय करेल तो. मग तुम्ही क्लास फोर एम्प्लॉय वरच्या लेवलची जे लोक आहेत ना त्यांची ट्रान्सफर करा.
साहेब, एकंदरीत मध्ये विमानतळाची प्रक्रिया जेव्हा चालू आहे त्यामुळे अनेक विवादित मुद्दे उपस्थित करून भूमिपुत्रांमध्ये गट निर्माण केले जात आहात, सगळे विखुरले जात आहे.
हा हा हम्म
परत एखादा मराठी व्यक्ती, स्थानिक व्यक्ती, भूमिपुत्र व्यक्ती परत विखुरले गेल्याने अनेक प्रश्न परत निर्माण होत असतील.
हम्म हम्म
कसं आव्हान द्याल सगळ्यांना एकजुटीसाठी, कसं एकमन कराल?
मी आज आजच आव्हान देतोय. आम्ही डोंगरावर हाक दिली दिबांच्या नावासाठी, दिबा पाळी साहेबांचं नाव विमानतळाला लागावं म्हणून आम्ही डोंगरावरून हाक दिली. तसे आज या क्षणाला मी आमच्या प्रकल्पग्रस्तांना, भूमिपुत्रांना आव्हान करतोय, हाक देतोय, एक संघटित व्हा. हे सत्तावीस गाव वगैरे काय नाही, सब झूट आहे, सगळेच बोगस लोक आहेत ही. कारण ह्या लोकांनी लोकांची दिशाभूल करतात. इथे त्यांना तरी माहिती आहे का ही जी यादी दिली ती कोणाची यादी आहे किंवा कोणाला घेणार आहेत? अहो तुम्हाला हे माहिती आहेत का तीन वर्षांनी तुमच्या पोरांना ट्रान्सफर करणार आहेत म्हणून? लिहून ठेवा माझं वाक्य, हे वाक्य माझं लिहून ठेवा. तीन वर्षांनी जेव्हा कामाला घेतील, फक्त तीन वर्ष ठेवतील आणि यांची ट्रान्सफर करतील. ती ट्रान्सफर होऊ नये म्हणून माझी तो तो कोणी असू, तो भाजपचा असू दे, कुठल्याही पक्षाचा असू दे, त्याची तो जर बिचारा लागला असेल तर ती ट्रान्सफर होऊ नये ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि दुसरी गोष्ट, इथं